सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक असलेल्या तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांची साठवणूक, विक्री आणि वाहतूक करण्यावर शासनाने प्रतिबंध केला असून देखील काही इसम छुप्या मार्गाने तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांची साठवणूक, विक्री आणि वाहतूक करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा आरोपींविरुद्ध विशेष मोहीम राबवून कडक कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे यांनी दिले. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा वाशिमच्या पथकानं महाराष्ट्र शासनाकडून प्रतिबंधित असलेल्या वेगवेगळ्या कंपनीच्या तीन लाख एकावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयांचा गुटखा जप्त केलाय. यावेळी दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे मंगरुळपीर हद्दीतील ग्राम शेलू बाजार येथे दोन आणि ग्राम तलाठी येथे एका ठिकाणी धाड टाकून तपासणी केली असता नजर, विमल, वाह, ताज असा वेगवेगळ्या कंपनीचा गुटखा आणि पान मसाला अवैधपणे साठवलेला मिळून आलाय. या प्रकरणी तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवैध धंद्यांविरुद्धचे धाडसत्र यापुढे देखील असं सुरू राहणार आहे. त्यामुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे आता धाबे दणाणले आहेत. सर्व जनतेने सुजाण नागरिक या नात्याने अशा प्रकारची काही तक्रार असल्यास नियंत्रण कक्षास माहिती द्यावी, त्या इसमाचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल असं आवाहन वाशिम जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. जागर जनस्थानसाठी अशोक राऊत, मंगरुळपीर, वाशिम.